तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी गवारची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे मी गवार घेतलेली आहे, ती निवडून घेतलेली आहे स्वच्छ आणि त्यानंतर म्हणजे तुम्ही असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. हे तर ही गावरानी गवार आहे, तर अशा पद्धतीने तुकडे करून घेतले आहे. त्यानंतर हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. गवारची सुक्की भाजी कशी बनवायची याचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे बघू शकतात. तर चला मग मस्तपैकी आपली ही रस्सा भाजी बनवूयात. तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत देखील खाऊ शकतात. तर चला जास्त वेळ वाया न घालवता आजच्या मस्तपैकी रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे बघा, मी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल तापून घेतलेलं आहे. तर तेल थोडं जास्त घालायचं आहे या भाजीमध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण मोहरी वगैरे तुमचं जळू शकतं. त्यानंतर जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडा हिंग टाकायचा आहे. हिंग ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकतात. इथे तुम्ही कढीपत्ता देखील टाकू शकतात, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी टाकलेला नाही. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, तर त्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे लसूण ठेचून घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने मी लसूण हा बारीक चिरूनच घालते, कारण जेव्हा भाजी आपण खातो आणि ते दाताखाली जेव्हा लसूण येतो तर छान वाटतो, आम्हाला आवडतो, त्यामुळे मी घालते. तर लसूण छान असा आपल्याला अर्धा मिनिट यामध्ये तेलात छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा लसूण छान परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला जास्त मसाले वगैरे घालायचे नाहीत. आता धनेपूड घालायची आहे. त्यानंतर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. आणि इथे बघा तुम्ही, मी लाल मिरचीचा वापर करणार आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचे तुकडे किंवा पेस्ट टाकू शकतात, पण जर गवारची सुक्की भाजी बनवली तरच मी त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालते. आणि अशा पद्धतीची रस्सा भाजी असली तर मी त्यामध्ये नेहमी लाल मिरची घालते. तर आता इथे मी लाल मिरची टाकून घेणार आहे. तर इथे मी साधारण 1 चमचा लाल मिरची टाकून घेणार आहे. आणि हे सर्व मसाले परतत असताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम नेहमी लो ठेवा, नाहीतर तुमचे मसाले जळू शकतात. आता मिरची अर्धा मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ह्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. शेंगा छान अशा तेलात आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. कडक फोडणीमध्ये टाकल्या म्हणजे ह्या शेंगा आहेत तर फोडणी छान लागते शेंगांना. आता छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
सुगंध देखील छान येतो फोडणी कडक केली की. आता हे सर्व छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला लो फ्लेमवर झाकण न ठेवता 5 मिनिट ह्या शेंगा अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर ह्या शेंगा आपण 5 मिनिट शिजवणार आहोत. त्याआधी मी थोडी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. तर ही जर असेल तुमच्याकडे कसुरी मेथी तर आवर्जून टाका, कारण टेस्ट छान येते. आता हे मिक्स केल्यानंतर 5 मिनटं मी शिजवून घेणार आहे. आता बघा इथे शेंगा आपल्या छान 5 मिनिट मी शिजवून घेतलेल्या आहेत. तर बऱ्याचशा शिजलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये बघा शेंगदाण्यांचं कूट टाकायचं आहे. तर इथे मी कच्च्या शेंगदाण्यांचं कूट टाकणार आहे. तर साधारणपणे 4 ते 5 चम्मच कूट मी इथे टाकून घेतलेला आहे. आता ही जी भाजी मी बनवते आहे तर ही 4 जणांना पुरेशी होते, पण भाकरीसोबत जर खाल्ली तर भाकर आपण चुरून खातो म्हणजे मोडून घेतो आणि त्यात जर का आपण भाजी टाकून खाल्ली तर ही इतकी छान भाजी तयार होते. तर ही भाजी 2 जणांना देखील अपूर्ण होईल. तर हे बघा आता कूट टाकून झालं आहे. आता हे कच्च्या शेंगदाण्यांचं कूट आहे, तुम्ही इथे भाजलेल्या शेंगदाण्यांचं टाकू शकतात. तर कच्च्या शेंगदाण्यांचं कूट असल्यामुळे आपल्याला याला लो फ्लेमवर आधी आपल्याला छान असं सारखं परतत राहायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. नाहीतर काय होईल, हे कूट आहे तर ते खाली लागू शकतं म्हणजे जळू शकतं. तर 2 मिनिट साधारणपणे मी हे परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे, म्हणजे भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार टाकायचं आहे. तर इथे बघा मी साधारणपणे 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकेल, म्हणजे 1.5 ग्लास पाणी पुरेसं होतं, कारण शिजल्यानंतर अजून घट्ट होते छान भाजी. तर सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, अजून मी अर्धा ग्लास टाकून घेणार आहे. तर हे बघा अजून अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. एवढं पाणी बरोबर होईल. शेंगा आपल्या आपण जास्त शिजवलेल्या नाही, त्यामुळे शेंगा शिजत असताना पाणी व्यवस्थित आटेल. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर सुरुवातीला थोडी मी टाकणार आहे आणि नंतर भाजी शिजली की गॅस बंद करायच्या आधी पुन्हा एकदा मी टाकून घेणार आहे. तर आता याला एकदम छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर हे बघा इथे छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर ही मी आता शिजवून घेणार आहे. हे बघा 5 मिनिट झालेले आहेत, आपली भाजी मस्त शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. घट्ट देखील तुम्ही बघू शकतात, एवढी बरोबर होते. तर तुम्हाला मी आता एक शेंग दाखवते. हे बघा छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. आता मी तुम्हाला हे काढून मग दाखवते.
तर हे बघा, मस्तपैकी आपली ही गरमागरम अशी गवारच्या रस्सा भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा अशी भाजी बनवून बघा, खूप छान लागते. सगळे अगदी आवडीने खातील, मुलं देखील खातील. तर अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.